नमस्कार, आमच्या Happy House आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर तुम्ही लास्ट वीक मधला व्हिडिओ आमचा पाहिला असेल, डॉल्सी कॅटररची फॅमिली आणि त्यांनी किती छान विंदालू तुम्हाला बनवून दाखवलेलं होतं. बऱ्याच जणांच्या कमेंट्सचा आदर करून त्यांनी पुन्हा मला बोलावलेलं आहे की वेलंकणी खूप जणांच्या कमेंट्स आहेत, पर्सनली खूप जणांनी कॉन्टॅक्ट करून त्यांना अभिनंदन असं शुभेच्छा दिलेल्या आहेत. सो ते पुन्हा तयार झालेले आहेत आपल्याला पुढची रेसिपी दाखवण्यासाठी. तर आज आपण त्यांच्याकडून चिकन चिली कशी बनवायची ते पाहून घेणार आहोत. सो वेळ वाया न जाता आपण जाऊया किचनकडे आणि रोहन आपल्याला आज चिकन चिली कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर घरच्या घरी झटपट तुम्ही कशी बनवायची चिकन चिली ते पाहून घेऊया. मंडळी, त्याच्या आधी तुम्ही आमच्या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. मध्ये मध्ये ते किचनचे टिप्स सांगणार आहेत तुम्हाला आज. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून असेच मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि आमच्याबरोबर एन्जॉय करता येईल. तर रोहन आपल्यासोबत आहे आणि रोहन आपल्याला आज 1 किलो चिकन चिली बनवून दाखवणार आहे. रोहन, आम्हाला जरा तुझ्या जे काही इन्ग्रेडियंट्स घेतले त्याच्याविषयी माहिती दे जरा.
सर्वात प्रथम मी घेतलेला आहे कांदा, 3 कांदे घेतलेले आहेत, त्याचा बारीक साईज करून चॉप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 2 भोपळा मिरची आहेत. त्याच्यानंतर कोटिंगसाठी कॉर्नफ्लॉवर आहे, लसूण आहे, आला आहे, लाल मिरची पावडर, छोट्या मिरच्या
क्रश करून घेतलेला आहे.
क्रश करून घेतलेले आहेत, salt, black pepper, ketchup, soya sauce आणि कोथिंबीर.
हां, आता एकदा मी परत तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते याचा. रोहनने इथे 100 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, म्हणजे 1 किलोसाठी 100 ग्रॅम अशी क्वांटिटी आपण घेणार आहोत. इथे त्याने एवढा एवढा एक तुकडा घेतलेला आहे आल्याचा आणि तो क्रश केलेला आहे, त्याची पेस्ट बनवलेली नाही. इथे घेतलेले आहेत 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि त्या बारीक क्रश केलेल्या आहेत. एक मोठा कांदा लसणाचा जो इथे परत त्याने असाच प्रकारचा क्रश केलेला आहे, पेस्ट केलेली नाही. लाल काश्मीरी मिरची पावडर, ओके, सोबत एक अंडा तो वापरणार आहे इथे. नंतर स्वादानुसार आपण मीठ वापरणार आहोत, ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी पावडर, टोमॅटो केचप जसं लागेल त्याप्रमाणे आपण वापरणार आहोत, सोया सॉस आहे, कोथिंबीर आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत आणि 2 भोपळा मिरची ह्या साईजमध्ये कापलेले आहेत. रोहन, एक प्रश्न असा, जनरली आपण जेव्हा चिली बनवतो, चिकन चिली किंवा कुठल्याही प्रकारची चिली आपण बनवतो त्यावेळेस स्प्रिंग ओनियन म्हणजेच पाती कांदा आपण वापरतो, तो तू आज घेतलेला नाही.
नाही, आम्ही या चिल्लीमध्ये वापरत नाही, कारण जास्त पाती कांदा टाकला तर चिकन चिल्ली खराब होऊ शकते, असं आहे तो वास.
अच्छा, म्हणजे एक पामकट आंबट असा एक वास येतो म्हणून रोहनने सांगितलेलं आहे आपल्याला की तो तिकडे स्प्रिंग ओनियन वापरत नाही. सो पुढच्या प्रोसिजरला चालू करूया आपण.
इथे रोहनने ना आपला वेळ जाऊ नये म्हणून रोहनने इथे चिकनचे असे पकोडे बनवून रेडी करून ठेवलेले आहेत. रोहन, थोडंसं एक्सप्लेन कर, हे पकोडे बनवण्यासाठी तू याच्यातलं काय काय साहित्य वापरलं?
मी हे पकोडे बनवायला पहिला प्रथम अंड घेतलं, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलं 3-4 स्पून, त्याच्यानंतर आलं, लसूण आणि कलरसाठी हे मी काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे आणि हा सोया सॉस आहे आणि केचप. हे मिश्रण करून एक अर्धा 15.
हे सगळं मिश्रण करून 15-20 मिनटं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याने हे असे डीप फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण प्रत्यक्ष डायरेक्ट चिकन चिली कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याने डायरेक्ट त्याचा तवा मांडलेला आहे चिकन चिलीचा. इथे तो कुकिंग ऑइल यूज करतोय. एक मोठा चमचा त्याने तो तेल घेतलेला आहे.
त्याच्यानंतर आला टाकतो मी, त्याच्यानंतर लसूण,
2 ते 3 चमचे त्याने आलं लसणाचा असं क्रश घेतलेला आहे. चायनीजसाठी जास्तीत जास्त जेवढं आलं लसूण तेवढं चांगलं नाही का, फ्लेवर चांगले होते.
हां चांगला चव लागते. त्याच्यानंतर मिरची फक्त एक,
इथे त्याने हिरव्या मिरच्यांची क्रश करून घेतले होते. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तुम्हीही जास्त घेऊ शकता. रोहन, हे आपण हे जेव्हा परतत असतो किंवा फ्राय करत असतो त्यावेळेस गॅस तू स्लो ठेवणार की फास्ट?
असा छोटा गॅस असेल तर स्लो करायचा, मोठा गॅस असेल तर दोघांमध्ये फास्ट स्लो काहीतरी पण करू शकतो तुम्ही, आपल्यावर करपला नाही पाहिजे असं.
म्हणजे करपलं नाही पाहिजे. सारखं असं ढवळत राहायचं कारण ते खाली करपलं नाही पाहिजे.
त्याच्यानंतर ब्लॅक पेपर टाकतो आपण 1 स्पून.
काळे मिरी पावडर त्याने 1-1.5 चमचा टाकलेली आहे याच्यामध्ये. जास्तीची ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला रोहन बनवून देईल, पण तुम्हाला असं वाटलं इमर्जन्सीमध्ये थोडासा 2-3 माणसासाठी बनवायचं आहे तर तुम्ही रोहनने दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे घरच्या घरी बनवू शकता.
हे झाल्यावर आपण 2 ते 3 टीस्पून सोया सॉस, त्याच्यानंतर केचप,
3 ते 4 चमचे त्यांनी टोमॅटो केचप टाकलेला आहे.
थोडं मीठ,
ऑलरेडी आपण मीठ पकोड्याला लावलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपण नुसतंच मीठ वापरतो आहे.
पकोड्याला थोडं लावलेलं पण थोडं सॉस कमी आहे.
रोहन शेफ असल्यामुळे रोहनला सगळं ते अधनमधनं टेस्टिंग करायची सवय आहे. म्हणजे काय आंबटपणा येण्यासाठी का?
आंबटपणा आणि याच्याने थोडं काळपटपणा, डार्क सोया सॉस. ते सगळं झाल्यावर मग आपण कापलेले कॅप्सिकम
अच्छा, तेलावर नाही तळलेस तू.
नाही डायरेक्ट टाकायचं.
ॲक्च्युली चिकन चिलीला कॅप्सिकममुळे चांगली फ्लेवर येते, बरोबर?
हां चांगलं, बरोबर. त्यानंतर आपण टाकू पकोडा आपला.
झाली ऑलमोस्ट आपली चिकन चिली झालेली आहे. बघा, अगदी झटपट त्याने तुम्हाला चिकन चिली बनवून दाखवलेली आहे. फक्त सगळं मॅरिनेट करण्यासाठी 10-15 मिनिटं ठेवायचं आहे, बाकी पुढची प्रोसिजर एकदम सोपी आहे.
आणि एक सुद्धा की आपल्याला थोडा जर कलर पाहिजे, काळपटपणा पाहिजे असेल तर आपण थोडा सोया सॉस टाकूया याच्यामध्ये,
हां, जसं तुमची चॉईस.
चॉईस प्रमाणे. काळपट जर हवे असेल तर.
काही वेळेला चिकन अगदी म्हणजे आपण आता कुठे लग्नात किंवा कुठे फंक्शनमध्ये गेलो, चिकन अगदी लाल लाल असतो, सो ते आपला फूड कलर यूज करत असतील का?
हां, कधी कधी लाल ओके. हां, ते फूड कलर यूज करतात, पण आम्ही ते काश्मीरी लाल मिरची यूज करतात.
ओके, म्हणजे सगळ्याच ठिकाणी आपल्याला फूड कलर यूज करणं चांगलं नाही आहे, शरीराला हार्मफुल आहे ते. चिकन चिलीने मला ठसका लागलाय, कारण जबरदस्त असे
वरती कोरिया धनिया, कोथिंबीर.
ओके, म्हणून घरभर अगदी वास झाला याचा. असं वाटतं आता कुठेतरी चायनीज आपण धाब्यावर वगैरे चायनीज खायला थांबतो ना, तसा रोहनने अगदी तवा पण तसाच वापरलेला आहे. छान वास सुटलेला आहे.
आपली चिकन चिल्ली रेडी.
ओके, तर मंडळी वाट कसली बघता, या जेवायला. तर आमची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? किती रोहन एकदम झटपट आणि छान सुंदर रेसिपी आपल्याला बनवून दिलेली आहे. खूप सुगंध सुटलेला आहे याचा. तर कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला रोहनने बनवलेली चिकन चिली कशी वाटली आणि तुम्ही तुमच्या घरी बनवून पहा आणि तुम्हाला कसं काय बनवायला जमलं नाही जमलं ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि तुम्हाला काही अजून काही डाऊट्स असतील तुम्ही रोहनला कमेंटद्वारे विचारू शकता. त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर देते. सो तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून असेच आमचे सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.
Thank you.